मुलांनो, आज आपण धडा पाचवा सशाचे कान या धड्यावरचे प्रश्नांचे उत्तरे पाहूयात. चला, कोणाचे कान लांब होते? गाढवाचे कान लांब होते. फांदीला कोणाचे कान बांधणार आहे? फांदीला सशाचे कान बांधणार आहे. पायाशी कोण झोंबू लागले? पायाशी माकड झोंबू लागले. माकडाला काय मिळाले? माकडाला झोके मिळाले. गाढव सशाला काय म्हणाले? गाढव सशाला म्हणाले, तुझे कान असले कसले, माझे कान किती लांब. फांदीला कोण लोंबू लागले? फांदीला ससा लोंबू लागला. ससा माकडाला काय देणार होता? ससा माकडाला 7 वडे देणार होता. ही कविता कोणी लिहिली आहे? ही कविता विंदा करंदीकर यांनी लिहिलेली आहे. प्रश्न दुसरा, कवितेच्या ओळी पूर्ण करा. हे बघ माझे किती लांब, ससा म्हणाला जरा थांब. ससा गेला माकडाकडे, म्हणाला देईन 7 वडे, पण मला युक्ती सांग. ससा लागला फांदीला लोंबू, माकड लागले पायास झोंबू. माकडाला मिळाले झोके छान, सशाला मिळाले गाढवाचे कान. प्रश्न तिसरा, कोण कोणास म्हणाले? जरा थांब, ससा गाढवाला म्हणाला. देईन 7 वडे, ससा माकडाला म्हणाले. छान छान फांदीला बांधतो तुझे कान, माकड सशाला म्हणाला. तुझे कान असले कसले, गाढव सशाला म्हणाला. हे बघ माझे किती लांब, गाढव सशाला म्हणाला. चला समानार्थी शब्द लिहू. आई जननी, घर गृह, झोप निद्रा. चुकी बरोबर. एकदा गाढव हत्तीला हसले, चूक. ससा माकडाला म्हणाला की तो त्याला 10 वडे देणार, चूक, कारण 7 वडे देणार होता. माकड फांदीला लोंबू लागला, चूक, कारण विरुद्धार्थी शब्द बंद उघडे, मित्र शत्रू, मोठा लहान. तर मुलांनो, अशा पद्धतीने आपण धडा पाचवा सशाचे कान यावरील प्रश्नांची उत्तरं अभ्यासली आहे. ही आहे आपली माऊली मराठी अभ्यास पुस्तिका इयत्ता तिसरीची.